नमस्कार, मी ashorajtayade, राष्ट्रीय अध्यक्ष, प्रजाशक्ती क्रांती दल. या व्हिडिओच्या माध्यमातून मी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन करेल. महोदय, बीड जिल्ह्यात आपण सतीश भोसले उर्फ खोक्या भोसले याच्या विरुद्ध पोलीस कारवाई केली. जर खोक्या भोसले हा जर दोषी असेल, आरोपी असेल, तर त्याच्या आरोपाचं समर्थन मी किंवा माझी संघटना कुठेच करत नाही. परंतु महोदय, खोक्या भोसले हा तुरुंगात असताना त्याच्या कुटुंबाला, त्याच्या नातेवाईकांना आणि एकंदरीत त्या ठिकाणी राहत असलेल्या भटक्या विमुक्त समाजाला आपण जे बेघर केलं त्या सरकारच्या कृत्याचं या ठिकाणी मी माझ्या संघटनेकडनं जाहीर निषेध व्यक्त करतो. महोदय, सरकारचं काम हे इथल्या प्रत्येक नागरिकाला अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा पुरवणं. परंतु हे करत असताना आपलं सरकार कुठेतरी कमी पडतंय या गोष्टीचं दुःख आम्हाला आहे. महोदय, वनांवर अधिकार इथल्या आदिवासींचा, इथल्या वनवासींचा आहे, सरकारचा निश्चितच. परंतु इथल्या आमदारांनी, खासदारांनी, लोकप्रतिनिधींनी, इथल्या उद्योजकांनी शेकडो एकर जमिनी या ठिकाणी अतिक्रमित केल्या आहे. त्यावर आपलं सरकार कुठेच कारवाई करताना दिसत नाही. परंतु इथला भटका विमुक्त ज्यावेळेस कुठेतरी झोपडी वजा घराचं अतिक्रमण करतो त्या ठिकाणी तातडीने आपल्या वन विभागाचे अधिकारी हे कारवाई करत असतात. परंतु अतिक्रमित झालेल्या वन विभागांच्या जमिनी ताब्यात घेण्याचं धारिष्ट सरकार किंवा वन विभागाची अधिकारी करताना दिसत नाही.
महोदय, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एकच विनंती करतो, आपण ज्या कुटुंबाला त्या ठिकाणी बेघर केलंय त्या कुटुंबांचं पुनर्वसन लवकरात लवकर करावं, कुठेतरी त्यांना हक्काचं घर द्यावं, ही मी आपल्याला आमच्या संघटनेच्या वतीने जाहीर विनंती करतो. महोदय, दुःख या गोष्टीचं आहे की विधानसभेला आम्ही आपल्याला पाठिंबा देत असताना आम्हाला वाटलं होतं कुठेतरी राज्याचा विकास होईल, इथला शोषित, दलित, उपेक्षित, आदिवासी, वनवासी सुखी होईल. मात्र आपल्या सरकारकडनं ज्यावेळेस इथल्या उपेक्षित, शोषित, दलित, आदिवासी, वनवासी समाजावर ह्या पद्धतीने अन्याय होतो त्यावेळेस आपल्याला समर्थन देण्याचं आम्हाला दुःख होतं. महोदय, कुठेतरी आमच्या विश्वासाला आपण जागा आणि ह्या बेघर झालेल्या कुटुंबांना त्यांच्या हक्काचं घर त्यांना द्या. हा विश्वास इथल्या प्रत्येक नागरिकाला द्या की हे सरकार आपलं आहे. हा विश्वास इथल्या प्रत्येक नागरिकाला द्या की आपल्या सुखदुःखात हे सरकार आपल्या सोबत नेहमी आहे. महोदय, आपण आमच्या विश्वासाला या ठिकाणी खरे उतराल ही माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. या बेघर कुटुंबांना आपण लवकर तातडीने घरं या ठिकाणी द्याल, त्यांच्या हक्काची घरं या ठिकाणी द्याल अशी मी आपणास विनंती करतो. जय हिंद, जय maharashtra, जय प्रजाशक्ती.